समजल्या जाणाऱ्या बदलापूर गावात प्रचार सभा झाली. कशा प्रकारचं एकंदरीत वातावरण आहे आणि जे हिंदू मुस्लिम करू इच्छितात त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
बदलापूर गाव हे मला वाटतं पूर्वीपासून हिंदू मुस्लिम या गावामध्ये असं कुठच्या प्रकारची जाण इथल्या लोकांना नाही. फक्त आता निवडणुका आल्या म्हणून हा हिंदू मुस्लिम ते लोक करतात. कधी ईद असेल का असेल, हे लोक जे आज हिंदू मुस्लिम करतात ते त्यांच्या मशिदीमध्ये जातात मतं मागायला आणि तेच आता त्यांच्या ईद बीद असेल त्यांच्या घरी ईद साजरा करायला जात असतात. ज्या ठिकाणी जेव्हा हिंदू धर्माचे सर्व कार्यक्रम असतात, म्हणजे शिवजयंती असो, गणपती उत्सव असो, नवरात्र, आमचे सर्व मुसलमान बांधव त्यावेळेस त्या आमच्या लोकांच्या जात असतात. फक्त निवडणुका आल्या म्हणून हिंदू मुस्लिमचा मुद्दा घेऊन या निवडणुका त्यांना लढता येणार नाही. बदलापूर गाव हे संवेदनशील गाव आहे. या गावामध्ये कधी जातीभेद हा केला गेलेला नाही आणि याच्यापुढे सुद्धा होणार नाही. या अंबरनाथ विधानसभेचे आमदार साबीरभाई शेख हे मुस्लिम होते, तेव्हा कधी हिंदू मुस्लिम हा विषय आलेला का नाही. बदलापूरची सर्व जनता त्यांना एक मुस्लिम बांधव सुद्धा असताना, बाळासाहेबांचा शिल्लेदार असताना त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देत होते. शिवसेनेमध्ये कुठच्याही प्रकारचा जातीभेद केला नाही. आज मसूदभाई कुवारी हे आमच्या शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक होते, नदीमभाई आमचा शिवसेनेचा नगरसेवक होता आणि आकिबभाईच्या रूपाने आज आम्ही मुस्लिम बांधव सर्व समाजाला न्याय देणार. आज मुस्लिम बांधवांची या ठिकाणी 4000च्या वर 4 ते 5 हजार लोकसंख्या आहे आणि त्यांचं नेतृत्व करणारा एक कोणी त्यांचा बांधव असावा म्हणून आज आकिबजी कुवारी यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि एक हिंदू माझी माता, आमची वहिनी सुवर्णाताई भगत, आम्ही या गावामध्ये हिंदू मुस्लिम सलोखा राखण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा सलोखा राखण्याचं काम करणार होते. फक्त त्यांनी त्या आमच्या उमेदवाराला, ज्या मुस्लिम बांधवाला जे तिकीट देणार होतं त्याला चॉकलेट दिलं. काय दिलं? चॉकलेट दिलं. त्या बिचाराला फसवलं. तो माझा चांगला मित्र आहे, त्यांनी मला सांगितलं, वामनजी आज या लोकांनी माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसले. आज जरी दोन्ही पक्षातनं दोन्ही एक त्यांनी सुद्धा एक मुसलमान बांधव आणि एका हिंदूला तिकीट दिलं असतं, त्या बदलापूर शहरामध्ये या दोन्ही समाजामध्ये सलोखा राहिला असता. पण त्यांना आता कुठच्याही प्रकारचं पायाखालची वाळू त्यांच्या सरकलेली आहे, त्यांना कुठच्याही प्रकारचा विकासाचा मुद्दा घेऊन या गावामध्ये जाता येणार नाही. म्हणून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून ही निवडणूक कशी जिंकता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. पण या ठिकाणचे हिंदू बांधव असेल, माझे मुसलमान बांधव असेल, त्यांनी ठरवलेलं आहे आकिबजी आणि आमच्या सुवर्णाताईला मोठा मतदाख्याने जी परंपरा या बदलापूर गावचे ते कायम राखण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि नक्कीच तुम्हाला 3 तारखेला या सर्वांनी केलेल्या मतदानाच्या रूपाने हे दोन्ही उमेदवार निवडून आलेले दिसतील.
बदलापूर गावामध्ये आकिब कोहारी यांना उमेदवारी देण्यात आली तुमच्या इथून शिवसेनेमार्फत, काय कसं असेल विजय?
आणि 100% विजय करण्यासाठीच आम्ही उमेदवार दिलेले आहेत. आमचे उमेदवारांचे फेसिंग बघा कसे आहेत, आकिबची असो, प्रथमेची असो, प्रथमेची मम्मी असो, हे 24/7 जेव्हा कोविड सारखा काल होता हे दोन्ही लोक रस्त्यावर उतरून काम करत होते. आणि यांनी जे उमेदवार दिले हे कुठं होते? तुम्ही त्यांना विचारा, एक तरी फुटेज मागा उद्या पत्रकार जा की बाबा तुम्ही वॅक्सिनेशन सेंटरमध्ये होते का, कोविड सेंटरमध्ये गेलेले का, किंवा ऑक्सिजन सेंटरमध्ये गेलेले का? आमचे मोठे लोक पण तिथं जाऊन फार्म हाऊसला थांबलेले, पण हे सर्वांनी 6 महिने बघा जेवण देण्याचं काम इथल्या नागरिकांना त्यांनी केलेलं आहे. अशी विविध शिवसेना जेव्हा जेव्हा बदलापूर शहरावर आपत्ती येते त्या आपत्तीत कालामध्ये काम करणारे आमचे सर्व शिवसैनिक आहेत आणि त्या शिवसैनिकांना लोकप्रतिनिधी करण्याचं काम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी दूरदृष्टी ठेवून केलेलं आहे. तेच काम मी बदलापूर शहरामध्ये करत.
दादा, कब्रिस्तानचा विषय असेल किंवा पाण्याची समस्या असेल, आजही बदलापूर गावकऱ्यांना भेडसावते, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मार्ग?
100% मी कुलगावचं कब्रस्तानचं एकदम म्हणजे ती एखादी नंदनवन त्या जर केलेलं आहे, तशीच हे सुद्धा कब्रस्तान आहे. ज्या दिवशी माणूस जन्माला होतो त्याचा शेवट त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी तिची दुरावस्था बघणं मला तरी पटणार नाही. एका वर्षाच्या चांगलं कब्रस्तान मी बनवून त्या ठिकाणचं देणार आहे. पाण्याची स्कीम तर तुम्हाला माहिती आहे, एकनाथजी शिंदे साहेब यांनी मंजूर केलेले, पाणी पुरवठा मंत्री गुलाबजी पाटील आहेत. निवडणुका संपल्या संपल्या 15 दिवसाच्या आत टेंडर होणार आहे आणि 15 जानेवारीपासून त्याला कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. 6 महिन्याच्या आत या बदलापूर शहराला 2056 सालापर्यंत कुठच्याही प्रकारची पाणी टंचाई होणार नाही हा संकल्प आम्ही शिवसैनिकांनी केलेला आहे आणि तो संकल्प 6 महिन्याच्या आत पूर्ण होणार.
दादा, या गावामध्ये आमदार देखील राहतात, परंतु तरी सुद्धा समस्या जे आहेत मात्र जिथे तिथे आहे.
स्वप्नील बेडमकर.
त्यांना उमेदवार देखील अपक्ष म्हणून जे आहे मिळत नव्हते. काय वाटतं, एक हट्टी सत्ता जी आहे बदलापूर गावात आली.
तुम्ही उद्या सकाळी विचारांना जा, विचारा आमदार साहेब ही पाली तुम्ही आमदार असाल तुमच्या पक्षावर किंवा तुमच्यावर का आली याचं उत्तर तेच तुम्हाला देतील.
दादा, भाजपमधून दमयंती पवार आपल्याकडे आल्या होत्या आणि पुन्हा स्वगृही परतल्या, त्यांना कोणीतरी घेऊन गेलं असा आरोप होतोय, का सांग?
आमदाराच्या राहत्या गावातल्या दोन्ही नगरसेवक शिवसेनेचेच होणार.
तुम्ही उद्या जा आणि दमयंती पवारांनाच विचारा. आम्ही त्यांना घेऊन आलो नव्हतो, तुम्ही पण त्या ठिकाणी त्या दिवशी होते. त्या स्वतःहून माझ्या कार्यालयात आलेल्या आणि त्यांनी मला सांगितलं का आमच्या पक्षात मला न्याय मिळत नाही आणि तुम्ही जर मला तुमच्या पक्षात घेतलं आणि काम करण्याची संधी गेली तर नक्की त्या संधीचं सोनं केले. ठीक आहे, त्यांची इच्छा असेल, त्यांना आम्ही कुठचे अटी शर्तीवर घेतलं नव्हतं, तरी मी काय त्यांच्याविषयी बोलणार नाही. त्या गेल्या घरी सुखी राहू दे आणि चांगलं काम त्यांच्या हातून घडू दे, एवढ्यात त्यांना माझ्या शुभेच्छा.
संधीचा सोन्या झाल्याचा जमाय. आणि वामन शेठ सारखा माणूस जेव्हा तिकीट देतो तर कॅल्क्युलेशन करून देतो, असाच उर्वरित तिकीट कोणाला देत नाही. नक्कीच होणार संधीचा सोना. आणि हेही आपल्याला सांगू इच्छितो का सन्माननीय आमदार साहेबांचे राहत्या गावी राहत्या वार्डात दोन्ही तिन्ही सीट शिवसेनेचेच येणार.
प्रथमेश दादा, भगत कुटुंबांचं बदलापूर गावाला एक मोठं समाजकार्य लाभलंय. तीच परंपरा जपत दिलेला शब्द पाळत जो आहे तो शहर प्रमुखांनी सीट दिले. कशा प्रकारे यंदा फाईट असणार आहे आणि काय मुद्दे घेऊन यंदा तुम्ही लोकांसमोर जात आहे?
नक्कीच वामनशेठ म्हात्रे यांनी माझ्या वडिलांच्या कामाची दखल घेऊन, तसेच माझे वडील जेव्हा ऑफ झाले त्यानंतर मी माझ्या राजकारणात सुरुवात केली. येत्या हे 6 ते 7 वर्षापासून मी या राजकारणात आलो. तसेच माझ्या माध्यमातून जेव्हा कोविड होता तेव्हा एक 6 महिने मी 1,500 ते 2,000 लोकांना मोफत जेवण द्यायचो. तसेच बदलापूर गावात कुठे पेशंट भेटला तिथे पहिले मी जायचो, त्यानंतर पोलिसांना बोलवायचो, त्यानंतर बॅरिकेड टाकून घ्यायचो, नगरपालिकेचे डॉक्टर यायचे तिथे मी लगेच हॉस्पिटलला फोन करून बेड बुक करायचो. अशी म्हणजे माझी कामाची पद्धत होती. ह्या बदलापूर गावात बरेचसे नेते आहेत, त्यांनी एका व्यासपीठावर यावे, प्रथमेश भगत येईल, माझा खूप वय लहान आहे, तुम्ही कोविडमध्ये काय केला आणि प्रथमेश भगतनी काय केला हे आपण समोरासमोर होऊन दे. आज मला विश्वास आहे, आज ही माझ्या विरुद्ध जी लॉबी आहे माझ्या आईच्या ना आकिबच्या, जी कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे, हा प्रथमेश भगत कॉन्ट्रॅक्टर नाही, हा प्रथमेश भगत ना आकिब कुवारी वडिलांचं नाव ठेवण्यासाठी राजकारणात आला आहे. आता नक्की आत्तामध्ये मला माझ्या कानावर खबर आली का बदलापूर गावातील काही मंडळांना आमदार साहेबांच्या इथून कामं द्यायचे आश्वासन दिलेत का तुम्ही इलेक्शनला मदत करा, आम्ही तुम्हाला 10-10 लाखाची कामं देतो. तर 1-1.5 करोडची कामं ते द्यायचा बोलतात. तर हा प्रथमेश भगत आहे ना, 6 वर्ष एक या कोविडपासून 6 वर्षामध्ये 1 ते 1.5 लाख रुपये खर्च केले त्या बदलापूरसाठी, या बदलापूरच्या जनतेसाठी. हीच माझ्या कामाची दखल आहे.